राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. कोळपिंपरी तालुका पारोळा येथे श्री चैतन्य navnath सिद्ध आश्रम संस्थांतर्फे navnath मंदिराच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त 10 दिवसीय यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रोत्सव कालावधीत जीव ब्रह्मसेवा, तपपूर्ती, नवकुंडी हवन, अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह, गणेश पूजन, मूर्ती अभिषेक, नाथ अस्थाना पूजन, नवग्रह 27 नक्षत्र सहित मातृका पूजन, काकड आरती तसेच विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच विश्व कल्याणासाठी नवचंडी हवन करण्यात आला. श्री चैतन्य navnath सिद्ध आश्रम संस्थाचे अध्यक्ष बालकनाथ उर्फ ॲडव्होकेट दिनेश काटे, सरपंच कल्पनाबाई काटे, दत्तात्रय काटे, सुधीर साळुंखे, रोशनी साळुंखे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आले. धर्मनाथ बीजनिमित्त नवनाथांची गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या रथावर नवनाथांच्या वेशभूषेत असलेले लहान बालके सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. यावेळी माजी मदत पुनर्वसन मंत्री तथा आमदार अनिलदादा पाटील, पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अमोलदादा पाटील, माजी नगराध्यक्ष दयाराम पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर प्रवीण पाटील, माजी उपसभापती चंद्रकांत पाटील, डॉक्टर जयेश शिंदे, डॉक्टर अविनाश जोशी, डॉक्टर पंकज महाजन यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. विश्व कल्याणासाठी या कालावधीत संस्थानावर नवचंडी हवनाचे आयोजन करण्यात आले होते. शास्त्रोक्त पद्धतीनं आयोजित केलेल्या नवचंडी यज्ञाचा पंचक्रोशीतील बहुतांश नाथ भक्तांनी लाभ घेतलाय. यात्रोत्सव काळात भैयाजी महाराज यांच्या सहकार्यानं संत एकनाथ बाबा भजन मंडळ वर्डी यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. गावातील बालगोपाळांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. लक्ष्मण महाराज तांदळवाडीकर, गोपाल महाराज सांजोरीकर, पांडुरंग महाराज, अमृत महाराज गाडे, दिनेश महाराज कंचनपूरकर, पुरुषोत्तम महाराज बावस्कर बुलढाणा, राजेंद्र महाराज कासोदेकर यांच्या कीर्तनातून सामाजिक प्रबोधन करण्यात आले. त्यानंतर शेवटच्या दिवसात श्रीराम महाराज उंटावद यांचं काल्याचं कीर्तन झालं. यात्रोत्सव काळात नाथ मंदिरावर येणाऱ्या भक्तांसाठी संस्थांतर्फे रोज मोफत राहण्याची आणि भोजनाची निःशुल्क व्यवस्था करण्यात आली होती. श्री चैतन्य navnath सिद्ध आश्रम संस्थानचे पदाधिकारी तसेच नाथ भक्तांनी सहकार्य केले. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.